तर हा बघा, हा आमचा प्रतुल्य या शाळेत दंगा करत होता या वर्गात बसून आणि आगाऊपणा करतोय बघा या शाळेत.
नाही करत रे.
आणि ह्याचा काका बघा, यो काका यो पण आगाऊपणा करत होता प्रतुल्याच्या वर्गात असताना. त्या हे गाईज, कसे आहेत सगळे? निवांत. तर आज काय स्पेशल असं काय नाही, पण चाललो आहे. जागोची शाळा बदली केली आहे आणि तिकडं जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्या प्रोसेससाठी जात आहे. तर तुम्हाला दाखवतो शाळा कुठे आहे, काय आहे. चला तर माझ्या संग. आणि आज आपण स्वातीची गाडी घेऊन जात आहोत शाळेकडं. तर
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
तर आज ही गाडी घेऊन जात आहे मी जागोच्या नवीन शाळेकडं. तर चला काढूया पहिला गाडी बाहेर आणि मग निघूया आपण. प्रोग्राममध्ये जरा बदल झालेला आहे. पहिला भावाला घ्यायला जात आहे महालक्ष्मी मंदिरकडे आणि त्यानंतर शाळेकडे जाणार आहे आम्ही दोघंजण मिळून. तर चला पहिला महालक्ष्मी मंदिरकडे जाऊया. तर आता जात आहोत महालक्ष्मी मंदिरकडे आणि तर गर्दी भरपूर आहे आज रस्त्याला पण. रस्ता दाखवतो तुम्हाला. तर इथे आमच्या यल्लमामाईचं मंदिर आहे, रेणुका देवीचं, आणि गर्दी पाहू शकता इथे मंदिराला गर्दी आहे. तर आपण पण पाया पडून जाऊया. तर हे परशुरामांचं मंदिर आहे आणि इथं देवीचं मंदिर आहे. इथं कापूर वगैरे जळतात.
तिची गाडी आहे, तुमची गाडी आहे ती.
इथे पहा यल्लम्मा देवी. तर हे आहे आमची रेणुका माता, रेणुका देवी.
भाई मजा आया.
तर समोर बघू शकता हे आहे महालक्ष्मी देवीचं मंदिर. इथं आलेलो आहे भावाला घ्यायला. आता भाऊ थोड्याच वेळात येत आहे आणि आम्ही परत इथनं जात आहोत. इथं स्क्रीन आहे, स्क्रीनवर पूर्ण मंदिर दाखवलेलं आहे. रात्रीच्या वेळेस कसं दिसते ते पाहू शकता आपण. तर भावाची ड्युटी आज इथे गाडी दिसत आहे पोलिसाची, तिथे आहे आणि भाऊ आता येत आहे.
पाहू शकता. तर इथे भाऊ आलेला आहे, पाहू शकता आपण. ही आहे जागोची नवीन शाळा, पाहू शकता. हे आहे शाळेचं ग्राउंड पोरांना खेळण्यासाठी आणि या साईडला इंग्लिश मीडियम स्कूल आहे. तर जागोचं ॲडमिशन इथंच घेतलेलं आहे. तर चला आता जागोचे जे काही डॉक्युमेंट्स द्यायचे होते ते आपण देऊन येऊया शाळेत. शाळांची एंट्रन्स आहे ही. आणि माझा भाऊ सुद्धा, हा माझा भाऊ हा पण या शाळेत शिकलेला आहे. त्यामुळं आता माझ्या पोरांना पण या शाळेत टाकत आहे मी. तर हा बघा, हा आमचा प्रतुल्य या शाळेत दंगा करत होता या वर्गात बसून आणि आगाऊपणा करतोय बघा या शाळेत.
करत होतो मी. मी एकटा सोडून सगळे दंगे करत होतो. अहं. नाही करत रे.
आणि ह्याचा काका बघा, यो काका यो पण आगाऊपणा करत होता प्रतुल्याच्या वर्गात असताना, त्या
अरे कहना क्या चाहते हो?
वयात असताना.
असताना असताना आम्ही हुशार होतो.
ए सायकल आणलायस?
होय.
होय होय सायकल आणलाय.
सायकलवरून जातो. चल तुम्ही.
हे जागोचे डॉक्युमेंट्स देऊया.
हा.
तर स्कूलच्या बाहेर बघा व्ह्यू कसला मोठा आहे, छान आहे. असं ग्राउंड तयार होत आहे इथं स्टेडियम, खूप छान असं स्टेडियम आहे. आता हे तयार व्हायच्या मार्गावर आहे, काम चालू आहे. आणि इथं क्रिकेटची प्रॅक्टिस करतात पोरं. तर हा बघा प्रतुल्य सायकलवरनं आता घराकडे गेलेला आहे आणि आता आम्ही गाडीवरनं जात आहोत घराकडे. भाऊ गाडी काढत आहे. लागलं काय? अरे
काय लागा लागले रे?
फुटरेस्ट फुटरेस्ट होते ते.
ते माझ्या गाडीत सवय झालं रे, त्यामुळे होते. तसं नाही, तू बसलाय म्हणून ती गाडी.
तर मित्रांनो इथं घरी आलेलो आहे जागोचं ॲडमिशन करून. तर आता व्लॉग थांबवत आहे कारण की वेळ झालेली आहे थांबवायची. तर भेटूया नवीन व्लॉगला नवीन दिवशी. जय शिवराया.